बिग बॉस स्टार सुरज चव्हाण महाडमध्ये, ग्रामपंचायत कांबळेतर्फे बिरवाडी कार्यालयाला दिली भेट. सूरज चव्हाणचा झापूक झुपूक सिनेमा लवकरच प्रसारित होणार. बिग बॉसमध्ये जसं प्रेम दिलं तसं प्रेम माझ्या झापूक झुपूक पिक्चरला द्या, सूरज चव्हाण यांचं आवाहन. सूरज चव्हाण यांचं पिक्चर येतोय, अशीच अनेक पिक्चर यावी तशा शुभेच्छा देतो, सरपंच सुनील देशमुख यांचं प्रतिपादन. संपूर्ण महाराष्ट्राला बिग बॉसच्या मार्फत वेड लावणारा रिअल स्टार आणि बुक्कीत टेंगुळ आणणारा आणि नव्यानं प्रदर्शित होत असलेल्या झापूक झुपूक चित्रपटाचा मुख्य कलाकार सुरज चव्हाण आज महाडमध्ये आला असून त्याने महाड तालुक्यातील सुप्रसिद्ध ग्रामपंचायत कांबळेतर्फे बिरवाडी ग्रामपंचायत कार्यालयाला सदिच्छा भेट दिली. यावेळी ग्रामपंचायत कांबळेतर्फे बिरवाडी मार्फत सूरज चव्हाण याचं सरपंच सुनील खंडेराव देशमुख यांनी शाल श्रीफळ देऊन स्वागत केलं. यावेळी कांबळे ग्रामपंचायत सरपंचाचा सर्व सदस्य आणि उपसरपंच, ग्रामाधिकारी आणि ग्रामपंचायत कर्मचारी त्याचप्रमाणे गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बिग बॉस स्टार सुरज चव्हाण याने बिग बॉसमध्ये सहभाग घेतल्यानंतर सर्वांच्या गळ्यातील ताईत बनला होता. आज महाड तालुक्यातील देशमुख कांबळे गावात त्याच्या नातेवाईकांच्या घरी आलो असताना त्याने ग्रामपंचायत कार्यालय आणि सरपंच सुनील देशमुख यांच्या घरी सदिच्छा भेट दिली. सूरज चव्हाणला पाहण्यासाठी आणि फोटो काढण्यासाठी कांबळे गावातील बच्चे कंपनीनं प्रचंड गर्दी केली होती. यावेळी बोलत असताना सूरज चव्हाण म्हणाला की मला कोकणामध्ये फिरायला खूप आवडतं. मला बिग बॉस नंतर जनतेने खूप प्रेम दिलं, असंच प्रेम माझ्या येणाऱ्या झापूक झुपूक सिनेमाला देखील द्यावं. अतिशय साधेपणानं वागणाऱ्या सूरज चव्हाण यांच्या सिनेमाचं लॉन्चिंग येत्या 25 तारखेला होत असून जसं बिग बॉसमध्ये प्रेम मिळालं तसंच प्रेम त्याच्या सिनेमाला मिळेल यात शंका नाही, असे उद्गार ग्रामपंचायत कांबळेतर्फे बिरवाडीचे सरपंच सुनील खंडेराव देशमुख यांनी काढलेत. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
पण मला लय आवडतं आणि फिरायला तर लय मजा येते इथं. पण आज ना माझा पिक्चर येतोय 25 एप्रिलला, झापक झुपूक. तुम्ही अख्ख्यांनी बघायचं, प्रेम द्यायचं, बिग बॉसमध्ये कसं दिलं तसं.
आज फार मोठा आनंद आहे आम्हाला, कारण त्यांचा बिग बॉस आम्ही संपूर्ण कार्यक्रम त्यांचा बघितला आणि 13 कोटी जनतेला असं वाटलेलं की बिग बॉस विनर हेच व्हावेत आणि ते सगळ्यांची हाक विठ्ठलाने पण मानली आणि सगळ्या परमेश्वराने मानले आणि ते विनर झाले. त्याबद्दल पहिला त्यांचं मी या गावामध्ये आल्याबद्दल सरपंच या नात्याने अभिनंदन करतो आणि आज आपल्या घरी त्यांचे पाऊल लागलेत त्यामुळे परत एकदा धन्यवाद देतो. आणि त्यांची पुढील वाटचाल, आता त्यांचा पिक्चर येतोय आणि पुढील अनेक पिक्चरामध्ये त्यांनी काम करावं आणि आम्ही बोलावलं की आमच्याकडे यावं अशी मी त्यांना विनंती करतो. आल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.